नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर आपलं GRAPES AGRO CONSULTANCYत सहर्ष स्वागत आहे. इथं बघितलं तर आपल्या ह्या कन्सल्टन्सीत द्राक्ष बागायतदार माल कमी जास्त सांगायला लागल्यात. तर इथं बघितलं तर इथं एक घड हे मोठा आहे, दोन घड मोठा आहे, हे तीन घड मोठा आहे. प्रत्येक काडीला हे जर घड बघितला तर हे पण मोठा आहे. आणि इथं बघितलं तर बघा इथं घड आहे, इथं घड आहे. इथं आपलं जर नियोजन जर चांगलं असलं आणि हे जे फुटायला लागले ह्या प्रत्येक ह्याच्यात मोठे ठोसार आणि दमदार घड आहेत. इथे काडीत हे काय आहेत, हे घड आहेत हे सगळे. आता ह्या काडी
जर बघितलं तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा घड आहेत.
जर आपलं जर नियोजन योग्य असलं आणि सुसज्ज असलं तर आपल्याला इतकी माल यायला कोणतीही अडचण नाही. त्यामुळे प्रत्येक द्राक्ष बागायतदारानं GRAPES AGRO CONSULTANCY सारखी प्रत्येक द्राक्ष बागायतदाराची मालं झाली पाहिजेत. ह्या वर्षी मालं कमी म्हणतेत, पण ठीक आहे, आहेत मालं कमी, पण मला काय वाटत नाही आमच्या कन्सल्टन्सीत कुठं मालं कमी आहेत. धन्यवाद.